सोशल मिडीयावर comment's करणाऱ्यांची सध्याची अवस्था उठल्या गावची पाटीलकी करण्यासारखी झालेली आहे. खाया पिया कुछ नाही, ग्लास तोडा दंड बारा आणा, किंवा कुणाची बायको कुणी पळवली आणि कोणी कोणाच्या शेपट्या जाळून घेतल्या, हे जे ग्रामीण भागात सांगितलं जात आहे, ही उदाहरणं ही तंतोतंत या महाभागांना लागू पडतात. बरं, हे ज्यांच्यासाठी comment's करतात, ज्या नेत्यांना खुश करतात, तेच नेते वेळ पडल्यानंतर त्यांच्या पाठीमागे उभे राहतात का? तर अजिबात नाही. ते हात वर करून मोकळे होतात. म्हणजे एकदा का हे महाभाग अडकले की त्यांच्या पाठीशी कोणीही उभं राहत नाही. सगळीच लोक, सगळी नेते मंडळी जी आहे हे हात वर करतात. जो comment's करणार असतो ना त्याला एकट्यालाच भोगावं लागतं. आणि म्हणून सहसा शहाणी माणसं ही कधीही comment's करत नाहीत. चुकीच्या comment's फक्त मूर्ख लोकच करू शकतात. आता हे ज्या नेत्यांचा भाग घेतात ना, ज्या नेत्यांसाठी बोलतात ना, त्या नेत्यांना नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, त्यांची पीए मंडळी असतात, त्यांच्या घरातील म्हणजे अगदी मुलगा, नातू, पंतू हे सगळी मंडळी असतात. ही कधीही तुम्हाला सोशल मिडीयावर व्यक्त होताना दिसणार नाहीत. जर त्यांच्या घरची मंडळी त्यांची बाजू घेत नाही तर तुम्ही कारण नसताना त्यांची बाजू घेऊन का अडकता, हा प्रश्न सातत्याने विचारला जातोय. म्हणजे याच चॅनलवर comment's करणारे मूर्ख कसे ठरतात याचे अनेक व्हिडिओ आहेत. जे कृपा करून comment's करून कोणाशीही दुश्मनी घेऊ नका, शत्रुत्व पत्करू नका, कोणाशी वाईट होऊ नका. कारण सोशल मिडीयाचा फायदा हा आपली जाहिरात करण्यासाठी किंवा प्रसिद्धी करण्यासाठी करायचा असतो. उगीचच आपण अकलेचे तारे तोडतो आणि त्या ताऱ्यांवर आपल्या डोळ्यासमोर तारे चमकायला लागतात. हे खरं तर सध्या एक मोठं प्रकरण चर्चेत आहे, ते म्हणजे मुख्यमंत्र्यांवर केलेला आरोप. कल्याण तालुक्यातील एका महाभागाने एक comment's केली भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीस या ग्रुपवर, आणि त्या संदर्भात गुन्हा दाखल कसा झाला, त्याची काय अवस्था झाली हे आपण मागच्या भागात बघितलंय. या भागात आपण बघणार आहोत की ज्यांनी ही comment's केली होती त्यांनी पोलिसांना काय जबाब लिहून दिला. म्हणजे खरं तर पोलिसांना त्याच दिवशी, म्हणजे ज्या दिवशी त्याच्यावर गुन्हा दाखल होणार असं त्याला कळलं त्याच दिवशी त्यांनी पोलिसांना सांगितलं होतं की मी माझा जबाब लेखीनामा मी माफी मागतो, तुम्हाला लिहून देतो. मात्र पोलिसांनी ऐकलं नाही की तुम्ही एकदा कोणावर टीका करता आणि नंतर माफी मागून मोकळे होता तर ते चालणार नाही, तुम्हाला ते भोगावं लागेल. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि त्याच्यानंतर त्याचा जो जबाब नोंदवलाय तो सगळ्या सोशल मिडीयावर कार्यरत असणाऱ्यांनी ऐकण्यासारखा आहे. हे बघा त्यांनी काय जबाब दिलाय. मी गोरखनाथ पोपट बांधणे, वय वर्ष पंचेचाळीस वर्ष, वय पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार दहागाव, पोस्ट वाघोली, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, समक्ष वाडा पोलीस ठाणे अंतर्गत पुरुष दूर पुरुष दूरक्षेत्र येथे राहून जबाब लिहून देतो की माझा mobile number nine two zero nine seven nine six nine eight nine हा आहे. पुढे ते लिहित आहेत, निलेश दशरथ पाटील यांनी तक्रारी अर्ज जो केला होता तुम्हाला दाखवण्यात आला. मी तक्रारी अर्ज वाचून बघितला, त्यातील मधला मजकूर समजला असून माझे सांगणे आहे की, आता हे पुढचं ऐका, म्हणजे जे व्हॉट्सअप ग्रुपवर आहेत लोकसभा दोन हजार चोवीस त्या सगळ्यांनी हे वाच ऐकणं गरजेचं आहे. बघा काय सांगतो तो. मी भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीस या व्हॉट्सअप ग्रुपवरती सदस्य आहे. माझ्या मोबाईलची चार्जिंग संपल्याने मी माझा मोबाईल चार्जिंग करता विठ्ठल मंदिर दहागाव येथे ठेवला होता. मी मंदिरात दर्शन घेण्याकरता व मंदिराच्या आवारात असताना कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी माझा मोबाईल घेऊन माझ्या मोबाईलमधून भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीस या व्हॉट्सअप ग्रुपवरती माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच माननीय प्रकाशजी पाटील साहेब शिवसेना पक्षाचे उपनेते महाराष्ट्र राज्य यांनी करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला असल्याबाबतची पोस्ट व्हायरल केलेली आहे. आणि ह्या ग्रुपवरच्या सोडून द्या, कुठल्याही सुज्ञ माणसाला किंवा अगदी अडाणी माणसालाही हे पटणार नाही. त्यांनी चार्जिंग संपली, मोबाईल मंदिरात ठेवला, तर दर्शन घ्यायला गेला, आवारात गेला आणि तेवढ्या घाईमध्ये ही एवढी मोठी पोस्ट कोणीतरी लिहिली, कोण विश्वास ठेवणार याच्यावर? का अशी कोलांडी उडी मारायची वेळ येते आणि का असे फालतू पोस्ट लिहिताय? मुख्यमंत्र्यांवर तुम्ही म्हणताय तेवीसशे एकरची जमीन शहापूर तालुक्यामध्ये, बावीसशे एकरची जमीन मुरबाड तालुक्यामध्ये, कोण लिहिणार आहे असं तुमच्या मोबाईलवरनं? आणि समजा तुमच्या मोबाईलवरनं ते लिहिलं, तुम्ही पुन्हा तुमची चार्जिंग झाली, ग्रुपवर तो मेसेज आलेला आहे, तुम्ही बघितला, खुलासा करून मोकळं व्हायचं, पोस्ट डिलीट करायला पाहिजे होती. तुमची पोस्ट चार दिवस तशीच राहते, त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्हाला उपरती होते आणि तुम्ही सांगताय हे किती खोटं बोलताय तुम्ही. म्हणजे असे खोटे समर्थक खोट्या लोकांचेच असतात. ही जी खोटी लोक असतात ना, त्यांच्या शाळेमध्ये ही अशी खोटी पैदास तयार होते आणि म्हणून हे हास्यास्पद दावे करण्याची वेळ येते. ते पुढे काय लिहितात बघा, सदरची पोस्ट मी व्हायरल केलेली नाही. आता ग्रुपवर टाकल्यानंतर काय होतंय, मी माननीय मुख्यमंत्री साहेब व प्रकाशजी पाटील साहेब यांचा नेहमी आदर करतो. म्हणजे तुम्ही एकेरी उल्लेख करून त्यांच्या बाबतीत वाटेल ते लिहिलंय आणि काय म्हणतात, आदर करतो. तसेच माझ्या मोबाईलमधून कोणीतरी बदनामीकारक मजकुराची पोस्ट व्हायरल केल्याने त्याबाबत मी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व प्रकाशजी पाटील साहेब शिवसेना उपनेते तसेच सर्व शिवसैनिक बांधवांची हात जोडून माफी मागतो. सर्व शिवसैनिक बांधवांची हात जोडून माफी मागतो.
म्हणजे याच माणसाने अनेकदा याच ग्रुपवर अत्यंत वाह्यात वाह्यात पोस्ट ह्या व्हायरल केलेल्या आहेत. शेवटी शिवसैनिकांनी इंगा दाखवला, दणका दिला आणि त्याच्यानंतर त्यांनी हात जोडून माफी मागितलेली आहे. माझा वरील जबाब मराठीत संगणकावर टंकलिखित केला असून तो मी वाचून पाहिला आहे, तो माझ्या सांगण्याप्रमाणे बरोबर व खरा आहे. हा जबाब मी लिहून दिलेला आहे. सोळा बारा दोन हजार तेवीस, गोरखनाथ पोपट बांधणे. आता पोलिसांनी या सगळ्या जबाबाची योग्य प्रकारे चौकशी करावी अशी मागची मागणी आहे. आता पोस्ट व्हायरल दुसऱ्या कोणी केली असेल तर तो व्हायरल करणारा कोण याला विचारलं पाहिजे की तुझा मोबाईल घेऊन जर कोणी व्हायरल करत असेल तर तू काय करत होतास, तर त्याचं आम्हाला नाव सांग. दुसरी गोष्ट आहे, या ग्रुपवर जे काही नंबर्स आहेत, जे काही ऍडमिन्स आहेत, त्यांना जर सगळ्यांना विचारलं तर ते सगळेजण जबाब देतील. ही एक पोस्ट नाही, अशा अनेक पोस्ट या माणसाने व्हायरल केल्या. म्हणजे माझ्या हातामध्ये एक पोस्ट आहे, त्याच्या आधी तीन दिवस आधी यांनी एक पोस्ट व्हायरल केली होती. त्यांच्याच एका मित्राने ही पोस्ट मला पाठवली आणि सांगितले या माणसाने असं असं केलेलं आहे. गोरखनाथचीच पोस्ट आहे, nine two zero nine seven nine six nine eight nine. त्या ग्रुपवर, म्हणजे त्या ग्रुपवर मी नाही आहे, पण माझा व्हिडिओ कोणीतरी तिथे टाकला होता, व्हायरल झाला होता. आणि त्या व्हिडिओच्या खाली हा माणूस काय लिहितोय, शरद पाटीलजी तुम्ही बाळ्या मामा व प्रकाश पाटील यांची नावे वारंवार पुढे का करता, याचं कारण म्हणजे कपिल पाटीलनी सगळ्या एकेरी भाषेमध्ये बघा दोन मोहरे तयार केलेले आहेत, ते आता रिंगणात उतरवून स्वतःची सीट काढून हॅट्रिक मारायची. म्हणजे कुठली नशा करून हे लोक पोस्ट करतायत. म्हणजे कपिल पाटील जे बाळ्या मामा कट्टर दुश्मन आहे त्यांनाच ते उतरवत आहेत की माझ्या विरोधात लढणं मला जिंकून आण. जे अशी भांग कुठे मिळते हे जरा त्या संघटनेच्या लोकांना विचारावं लागेल, कशा पद्धतीने हे कमेंट्स करतात. पुढे लिहितात, प्रकाश पाटलाने जेव्हा उद्धव साहेबांची साथ सोडली तेव्हा तो राजकीय रिंगणाच्या बाहेर गेला, त्याला शिवसैनिक माफ करणार नाहीत. अरे तो जबाबामध्ये काय म्हणतोय माफीनाम्यामध्ये, मी त्याचा आदर करतोय. इथे काय म्हणतोय की प्रकाश पाटलाला माफ करणार नाहीत व बाल्या मामा सतरा पक्ष बदलतो, त्याच्यावर काडीचा विश्वास नाही कोणाचा, आणि तुम्ही त्याची लाल करता, हे सगळं कपिल पाटीलची चाल आहे. म्हणजे बाल्या मामा सतरा पक्ष बदलतो म्हणजे खरं तर त्याच्यावर हाही गुन्हा दाखल होणार आहे. म्हणजे खरं तर आम्ही त्याची पूर्ण तयारी केली होती. त्याच्या आधी निलेश पाटीलने हा कार्यक्रम केला, तर आम्हालाच हा कार्यक्रम करायचा होता, कारण त्याची पोस्ट एवढी वाह्यात आहे काही गोष्टी वाचता येणार नाही, ज्या वाचता येतात तेवढंच सांगतो. पुढे म्हणतो, तुम्हाला अजून माहित नाही, म्हणजे शरद पाटीलला मला माहित नाही, आपल्याकडे या सगळ्यांमध्ये जर कोणी पॉवरफुल असेल तर शिवसेनेचे संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे, काँग्रेसचे सुरेश टावरे व जिजाऊचे निलेश सांबरे हे आहेत. हे वेळ आल्यावर आपल्याला कळेल.
या तिघांची बाजू घेण्यासाठी याने ही पोस्ट केली. बीजेपीची सुपारी घेणं बंद करा हा मला सल्ला देतोय. प्रकाशच्या पाठीशी किती व कोण आहेत त्यांच्या आणि वेळ आल्यावर बाळ्या मामा कुठे पलेल याची गॅरंटी नाही. पलेल म्हणजे काय लिहितात, काय व्याकरण आहे. लोक गद्दारांना स्वीकारणार नाहीत, निष्ठावंत जे आहेत त्यांना शंभर टक्के निवडून आणू, पण तेवढं ईव्हीएम मशीन तर जरा बघा. मला सांगा तुम्ही जरा ईव्हीएम मशीन तर बघा. आता अशा पोस्ट एक दोन नाही, अनेक आहेत. माझ्याकडे सगळे स्क्रीनशॉट आहेत. आम्ही अजून पोलिसांमध्ये गेलेलो नाही. योग्य वेळ आल्यानंतर म्हणजे आम्ही शिकार टप्प्यात आली तर मग सावज हेरतो, मग शिकार करतो. पण त्याआधीच याची शिकार झाल्यानंतर हा जो माणूस आहे जो सगळ्यांना अक्कल शिकवतो, म्हणजे बाळ्या मामापासून प्रकाश पाटील साहेबांपर्यंत सगळ्यांना, तो माणूस जबाबामध्ये म्हणतोय की मी असं काही केलेलं नाही, दुसरं कोणी केलंय आणि मी हात जोडून माफी मागतोय. जेव्हा तुमच्यावर हात जोडून माफी मागण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही कुठल्याही व्हॉट्सअप ग्रुपवर प्रतिक्रिया करण्याचे पात्रतेचे तुम्ही नसता. ऍडमिन जे आहेत तर ही ऍडमिनची जबाबदारी आहे. तुम्ही ज्या ग्रुपवर ऍडमिन असता त्या ग्रुपवर तुम्ही ह्या पोस्ट आल्यानंतर तात्काळ डिलीट केल्या पाहिजेत किंवा त्यांना तंबी दिली पाहिजे. अनेक ग्रुपवर हे होत आहे. म्हणजे मी सोशल मीडियावर खूप कमी, मात्र आमची जी सोशल मीडिया टीम आहे, चुकीच्या कमेंट्स आल्या ते त्याला काहीच कळत नाही, अज्ञानी आहे, तो फेकाफेक करतोय, बोलायचं म्हणून बोलतोय, अशा कमेंट्स आम्ही तात्काळ डिलीट करतोय. त्या आमच्या ग्रुपवरनं किंवा आमच्या युट्यूबवरनं त्या डिलीट केल्या जातात. म्हणजे मी सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही आमच्या ज्या युट्यूबवर ज्या कमेंट्स करतायत ना त्या त्याच क्षणाला तिकडे डिलीट होतात, चुकीच्या असतील तर. ज्या योग्य आहे, तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, तुम्हाला मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, मात्र ते अभ्यासपूर्ण असलं पाहिजे. तुम्ही कोणाचं समर्थन करण्यासाठी, कोणाला तरी खुश करण्यासाठी, कोणाची वकिली करण्यासाठी जर करत असाल तर ते चुकीचं आहे आणि म्हणून ते डिलीट केले जातात. ऍडमिननी ही काळजी घेणं गरजेचे आहे. खरं तर सायबर सेल याच ग्रुपवर, भिवंडी लोकसभा दोन हजार चोवीस या ग्रुपवर याच गोरखनाथ पोपट बांधणे यांनी गेल्या महिनाभरातल्या शोधा, बाकी आधी जाऊ दे, महिनाभरात किती पोस्ट कशा पद्धतीने लिहिल्यात. म्हणजे बाल्यामामांचा उल्लेख एकेरी भाषेत, प्रकाश पाटील साहेबांचा एकेरी भाषेत, मुख्यमंत्र्यांचा एकेरी भाषेत, सगळ्यांचा एकेरी भाषेत. फक्त ते जे कोणाचे समर्थक आहेत त्या समर्थकांच्या बाबतीमध्ये मात्र खूप चांगलं लिहित आहेत आणि शेवटी वेळ आल्यानंतर ते ज्यांची बाजू घेऊन लिहित आहेत ते कोणीही त्यांच्या बरोबर नाहीत. म्हणजे सगळ्या सोशल मीडियावर जे वावरतात त्यांना विनंती आहे की लिहा, बोला, तुम्हाला व्यक्त व्हायची संधी आहे, मात्र ती योग्य वेळ आल्यावर आणि योग्य पुरावे हातात असल्यानंतर. मागच्या भागामध्ये मी सांगितलंय की मी एका राजकीय नेत्याबद्दल एक पूर्ण विशेषांक काढला होता आणि प्रभाकर हेगडे यांची नोटीस आली आणि मला माफी मागायला लावली. मी माफी नाही मागितली, मी लढेन कोर्टामध्ये. तसंच दुसरं एक प्रकरण झालं जे अत्यंत खालच्या भाषेत ज्याला बोलतो आपण, तर ती आमची बोली भाषा आहे. जे बरेच लोक सांगतात मी असं का बोलताय, कारण काही लोकांना त्याच भाषेत बोलावं लागतं, त्याची लायकी जी आहे त्याला त्या भाषेत बोलायला पाहिजे. मी याच चॅनलवरनं आणि माझ्या वृत्तपत्रामधून, मशाल वृत्तपत्रामधून लिहिलं होतं, एका राजकीय नेत्याच्या समर्थकाबद्दल लिहिलं की हा भडवा आहे, हा भाडखाऊ आहे. त्यांनी तक्रार केली, कारण अशा लोकांना कान भरणारे खूप लोक असतात. त्यांनी तक्रार केली. आता ते लोकप्रतिनिधीचा खासमखास समर्थक, त्या समर्थकांनी लोकप्रतिनिधींना सांगितलं, लोकप्रतिनिधींनी थेट मंत्रालयामध्ये धाव घेतली, कारण ते सत्तेतले होते. तिथल्या गृह मंत्रालयातून आदेश आले पालघरला, पालघर एसपींकडे, आणि याच्यावर गुन्हा नोंदवा, शरद पाटील गुन्हा नोंदवा, हा खूप खालच्या पातळीवर जाऊन लिहितो, गुन्हा नोंदवा. गुन्हा नोंदवायची तयारी सुरू झाली, पण त्याच्या आधी त्यांनी जो अर्ज केला त्याची चौकशी होती. डीवायएसपी दर्जाच्या अधिकाऱ्याने मला चौकशीसाठी बोलावलं. त्यांनी सांगितलं की हे तुम्ही लिहिलेलं आहे चुकीचं आहे आणि याच्यावर तुमच्यावर गुन्हा दाखल होतोय, तुम्ही बदनामी केलेली आहे. मी सांगितलं याला बदनामी नाही बोलत, चोराला चोर बोलणं, वेश्येला वेश्ये बोलणं, बलात्काराला बलात्कारी असं बोलणं, दरोडेखोराला दरोडेखोर बोलणं ही चूक नाहीये. म्हणजे असं कसं तुम्ही बोलताय, तुम्ही भाडखाऊ लिहिलंय, भडवा लिहिलंय. मी माझ्याकडे एक डिक्शनरी होती, मराठी शब्दकोश, अशा माझ्याकडे चार पाच डिक्शनरी आहेत. प्रत्येक शब्द मी वापरताना लिहिताना याच्यामध्ये बघतो, वाचतो. मी त्या डिवाइस पिनना ही डिक्शनरी दाखवली आणि त्याच्यामधला जो भडवा शब्द आहे, भाडखाऊ शब्द आहे, त्याचा अर्थ सांगितला. हा अर्थ बघा काय त्याच्यामध्ये लिहिलेला आहे सरळ सरळ की हा साजिंदा वेश्यांचा दलाल, जो बायकोची भाड खातो तो भाडखाऊ, असे अनेक शब्द त्याच्यामध्ये आहेत, त्याचे अर्थ आहेत. डीवायएसपीने मला विचारलं हे सगळं मान्य आहे, भडवा शब्दाचा अर्थ आम्हालाही कळतो, भाडखाऊचाही अर्थ आम्हाला कळतो, तुमच्याकडे काय पुरावा? मी सांगितलं किती दाखवतो तुम्हाला पुरावा. मी माझ्या मोबाईलवर एक क्लिप दाखवली ज्याच्या बाबतीत लिहिलं होतं, तो माणूस एक त्याच लोकप्रतिनिधीला आपल्या घरी घेऊन येतो, म्हणजे खेडे, एका खेडेगावातली गोष्ट, म्हणजे फ्लॅटवर किंवा बंगल्यामधला हा विषय नाही आहे. तो रात्री बारा वाजून तेहतीस मिनिटांनी त्या लोकप्रतिनिधीला आपल्या घरामध्ये जातो. हा माणूस पुन्हा गाडी घेऊन बाहेर येतो, त्याच्याबद्दल भडवा लिहिला जातो. तो लोकप्रतिनिधी बरोबर तीन वाजून चोवीस मिनिटांनी अगदी नशेमध्ये त्या घराच्याच पायऱ्यांवर येतो आणि लघवी करायला सुरुवात करतो.
हा जो माणूस होता त्याचा समर्थक, त्याची पत्नी त्याला अत्यंत वाईट अवस्थेत धरून घरामध्ये नेते. त्याच्यानंतर पुन्हा चार वाजून सदोतीस मिनिटांनी, म्हणजे माझ्याकडे सगळे आकडेवारी सगळं सगळं त्याच्यामध्ये आहे, चार वाजून सदोतीस मिनिटांनी गाडी येते. नको त्या अवस्थेत त्या लोकप्रतिनिधी त्या गाडीमध्ये बसवलं जातं आणि ती गाडी निघून जाते. सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्या कॅमेऱ्यात ह्या सगळ्या गोष्टी कॅप्चर झाल्या होत्या. खरं तर आत्ताच सुप्रीम कोर्टाचा निकाल लागलाय पत्रकारांच्या बाबतीमध्ये, खरं तर ते आधीपासून आहे, पण पुन्हा एकदा भारतामध्ये निर्णय लागलाय, परदेशामध्येही तो निकाल आहेच की पत्रकारांनी सोर्स सांगायचा नसतो. पत्रकारांना ही माहिती कुठून मिळाली हे सांगायचं नसतं, तो सांग सांगू शकत नाही. मी त्या डिवाइस पण तरी सांगितलं की मला सोर्स सांगायचा तर ह्या सांगतोय की ह्या ह्या गोष्टी घडल्या, हे त्याच्याच मित्रांनी हे सगळं रेकॉर्ड करून दिलं, त्यांना बघवत नाही आहे की हा काय चाललाय प्रकार, हा नंगानाच का सुरू आहे, कशासाठी सुरू आहे. म्हणजे अनेक वेळा राजकारणामध्ये ह्या गोष्टी होतात, बायका पुरवून, मुली पुरवून, वेशा पुरवून. अगदी सध्या तर वेगळा ट्रेंड आहे, रशियन बायका आणल्या जातात, त्या राजकीय नेत्यांना दिल्या जातात, त्या पुरवून आपले स्वार्थ साधले जातात, कामं घेतली जातात, पदं घेतली जातात. आणि म्हणून कंटाळून त्यांनी मला ती क्लिप पाठवली होती. ती क्लिप मी त्यांना दाखवली. ती दाखवल्यानंतर त्या ऑफिसरने सांगितलं की तुम्ही जो शब्द वापरलेला आहे त्याप्रमाणे ही लोक नीच आहेत, की असं कुठेच करणार नाहीये, अशा पद्धतीने ही लोक करतायत. तुम्ही माझ्यावर गुन्हा नोंदवा, केस कोर्टात जाणार आहे तर पोलीस ठाण्यामध्ये जी काही केस नोंदवली जाते त्याची चार्जशीट कोर्टात जाते, कोर्टामध्ये केस उभी राहते, साक्षी पुरावे होतात. आणि त्यावेळेस मी माझे काही पुरावे द्यायचे असेल ते त्यांनी सांगितलं, शरद पाटील म्हणे तुम्ही अजून कोणत्याही खटल्यामध्ये कुठे गुंतलेल्या नाही आहे, त्याचे कारण हे आहे का तुमच्याकडे पुरावे आहेत. मी मी जो शब्द वापरला त्याचा हा पुरावा. याला काय म्हणतात, हे शब्दकोशामध्ये लिहिले की भाडखाऊ भडवा, याला काय म्हणतात, की स्वतःची बायको दुसऱ्याकडे देऊन जो फायदे उकलतो, थोडक्यात इतर ठिकाणी पैसे घेतात, जे पैसे कमावतो, त्यांना हेच गोष्टीचे शब्द वापरले जातात. मग त्यांनी त्या तक्रारदाराला बोलून सांगितलं की बाकीच्या गोष्टी ठीक आहेत, म्हणजे आता जेवढं लिहिलंय तेवढं ठीक आहे, शरद पाटील बोलतोय बोलेल, दुर्लक्ष लोक करतील, खरं मांडतील तर भाग वेगळा, पण त्याच्याकडे जे काही आहे ते जर बाहेर आलं तर काय होईल याचा विचार करून मग डीवायएसपी त्यांना सांगितलं असं का असं असं घडलं. शेवटी ते प्रकरण मॅनेज करण्यासाठी त्या लोकप्रतिनिधीच्या समर्थकाला पैसे द्यावे लागले, म्हणजे ही वेळ त्यांच्यावर आली. आणि त्याच्यानंतर त्यांनी कधीही तोंड उघडलं नाही, कारण ज्या क्षणाला गुन्हा दाखल झाला असता त्या क्षणाला मी पोस्ट व्हायरल केली असती, कारण ते वास्तव होतं, ते खरं होतं.
सगळं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ते दिसतंय की काय घडलंय नेमकं. म्हणजे अशा पद्धतीने ही लोक वागत असतील तर त्यांचे बुरखे फाडलेच पाहिजे, त्यांच्याबद्दल लिहिण्याची बोलण्याची तुम्ही डेअरिंग केलीच पाहिजे, पण पुरावे हातात असतील तर. तुम्ही नको तेव्हा अकलेचे तारे तोडताय आणि प्रकरण अंगास आल्यानंतर सांगताय की कोणीतरी माझ्या मोबाईलवरनं पोस्ट व्हायरल केली असेल, मी माफी मागतो, तर असं चालत नाही. सोशल मिडीयावर व्यक्त होणाऱ्या लोकांसाठी हा एक उत्तम धडा आहे. म्हणजे कल्याणचा माणूस वाड्यात गुन्हा दाखल होतो, पालघरला चौकशी होते, एलसीबी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा चौकशी करते आणि त्या चौकशीमध्ये या भारंभार पोस्ट सगळ्या बाहेर येत आहेत. ठीक आहे, ही पोस्ट दुसऱ्यांनी केली असेल, बाकीच्या पोस्ट कोणी केल्या? अनेक पोस्ट माझ्याकडे त्याच्या आहेत. कारण जेव्हा एखादा माणूस आमच्याबद्दल बोलतो तेव्हा तो काय पात्रतेचा आहे, त्याचे काय उद्योगधंदे आहे, तो खरंच प्रामाणिक आहे का? म्हणजे एखाद्या प्रामाणिक माणसाने, एखाद्या अभ्यासू माणसाने, एखाद्या कर्तृत्ववान माणसाने जर प्रतिक्रिया व्यक्त केली तर आम्ही त्याचं स्वागत करतोय. आम्ही त्याची माफी मागून किंवा त्याचं जे काही चुकलं असेल ते मान्य करायची आमची तयारी असते. मात्र ते स्वतःच माखलेले आहेत, ते स्वतःच बुडलेले आहेत, ती लोक जर अक्कल शिकवत असतील तर ते चुकीचं आहे. त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त करू नये. सोशल मिडीयावर व्यक्त होताना तुम्ही जर जबाबदारीने वागला नाही तर काय होतं ते ह्या प्रकरणापासून आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून प्रत्येक ऍडमिन नाही, म्हणजे खरं तर निलेश दशरथ पाटील यांनी ऍडमिनवर गुन्हा दाखल करा किंवा ऍडमिनची चौकशी करा वगैरे असं काही म्हटलेलं नव्हतं. आणि ऍडमिनवर गुन्हा दाखल करायची काही गरजही नसते, कारण ऍडमिनला माहित नसतं काय हे लोक काय टाकतात ना, कोण कधी काय टाकेल. सोशल मिडीयावर अशी काही लोक असतात, म्हणजे काही हुशारी असतात, विद्वान असतात, विचारवंत असतात, तशी काही बोगसी असतात, अडाणी असतात. ही अडाणी लोक पहिल्यांदा ग्रुपमधून बाहेर काढायची असतात. त्यांनी एखादी पोस्ट केली तर ती पोस्ट तात्काळ डिलीट करायची असते. ती डिलीट न झाल्यामुळं ही अशी वेळ, अशी फसवेगिरी बनवेगिरी करायची वेळ येते, माफी मागण्याची वेळ येते आणि ती पोस्ट नाकारण्याची वेळ येते. असं जर होऊ नये असं वाटत असेल तर पुरावे हातात ठेवा. पुरावे हातात ठेवून तुम्हाला वाटेल ते बोलण्याचा अधिकार आहे. आपण एक शब्दकोश प्रत्येकाने जवळ ठेवा, कोणत्या शब्दाचा काय अर्थ होतो. म्हणजे मी माझा चार पानी पूर्ण एकाच विषयावर अंक लिहिला होता आणि त्यामध्ये प्रत्येक जे शब्द वापरले होते ते अत्यंत खालच्या पातळीवरचे होते, पण त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ मी प्रभाकर हेगडे नावांच्या एका विद्वान वकिलाला समजून सांगितला होता की ह्या वाक्यासाठी हा शब्द वापरलेला आहे, त्याचा हा पुरावा आहे. तुमच्याकडे जर पुरावा नसेल तर तुम्ही कधीही आगाऊपणा करू नका.
जी लोक मूर्ख असतात तीच लोक अशा प्रकारच्या पोस्ट करतात. विद्वान लोक, विचारवंत लोक, चांगली लोक, अगदी नेत्यांच्या घरातली पोरं, त्यांचे नातेवाईकही अशा प्रकारे पोस्ट करत नाही. म्हणजे नेत्यावर टीका होते, मात्र नेत्याच्या पत्नीने, नेत्याच्या भावाने, नेत्याच्या बहिणीने कोणी त्याच्यावर व्यक्त झाले असं कधीच होत नाही. कारण ती लोक हुशार असतात, त्यांना माहीत असतं की सोशल मिडीयावर काय करायचं असतं. त्याच्यासाठी ही मूर्ख लोक ठेवलेली आहेत. ही मूर्ख लोक व्यक्त होतात आणि उगीच दुश्मनी ओढून घेतात.